पवित्र भूमीला ज्यांचा पदस्पर्श झाला ते परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, करुणासागर शांतिदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुलेजी, शाहूजी महाराज आणि परिवर्तनाच्या चळवळीसाठी ज्या ज्या महामानवांनी या रक्ताचं पाणी केलं त्या सर्व त्या महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष आदरणीय चक्रधरजी गोस्वामी आणि या कार्यक्रमाला मला वाटत नाही भाषणासाठी इथं उपस्थित झालेले असाल, कारण आत्ताची गर्दी वाढलेली आहे. आता हा तुमचा दोष नाही आहे, रटाळ भाषण कोण ऐकेल? मलाही वाटलं होतं, म्हणजे आमचे आदरणीय ज्येष्ठ नेते मार्गदर्शक अमृतजी बनसोड साहेबांनी सक्त आदेश दिलाय. आम्हाला सर्वांनाच वाटलं साहेब तुमच्यासारखं की ह्या राजकीय अखाडा तर नाही होतोय. ज्या पवित्र भूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श झाला आणि ज्याला 80 वर्षाची एक वैभवशाली परंपरा आहे, त्या वैभवशाली परंपरेचा हा आताचा शेवटचा, म्हणजे आता या 80व्या वर्षामध्ये या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या आदर्शावर या शहापूरवासीय आंबेडकरवादीच्या जनतेनं ही आमच्या पूर्वजांनी घालून दिलेली वैभवशाली परंपरा आजच्याही काळामध्ये ही संपन्न होतो आहे. त्याचा विसर या दोन्ही वक्त्यांना पडला. आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी 80 वर्षापूर्वी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्या 80 वर्षाच्या पदार्पणामध्ये आपण नेमकं काय करायचं, काय धोरणं घेतली पाहिजे, तुम्ही आणि मी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 56 ला दीक्षा दिली आणि 56 निधन झालं, म्हणजे बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण झाला. त्यानंतरची जबाबदारी तुमच्यावर आणि माझ्यावर येऊन पडलेली आहे. तर त्यासाठीची तुमची आणि माझी काय नेमकी उपाययोजना, त्यासाठीचा विचार या विचारपीठावर व्हावा ही अपेक्षा सर्वांची असते. कृपा करून तुम्हाला राजकीय व्यासपीठ भरपूर असतात, आम्हाला दोघांनी बर्बाद केलं, काँग्रेसनं आणि बीजेपीने. कोणी म्हणतात की बीजेपी फार दगड आहे आणि काँग्रेस म्हणे मऊ आहे विटासारखी, तर साला दोघांनी डोकं फुटते आमचे.
आमचे दोघांनी डोके फुटलेले आहेत. आमची तिसरी चौथी पिढी बर्बाद झाली यामुळं. आणि म्हणून एखाद्या पक्षाचा काय, एखाद्या विचाराचा धसका दाखवायचा आणि सर्वांना आंबेडकरवादी जनतेला आपल्याच करण्याचं हे जे काही नाटक चाललंय ना, हे बंद करावं. हे बंद झालं पाहिजे. आणि म्हणून लोक कव्वाल ऐकायला येतात, गाणे ऐकायला येतात, भाषण ऐकत नाही. काय ऐकतील भाषण तुमची? काय ऐकावा? मित्र, मी दोन गोष्टी सांगणार आहे. मला माहिती आहे की अमृत साहेबांचा सोटा माझ्यावर येऊ नये. या गावामध्ये भीम मेळावा जो आयोजित होतो आहे, याला बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाची झालर आहे, परंतु प्रत्येक गावामध्ये आपण भीम मेळावा करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करतो, महात्मा तथागत गौतम बुद्धांची बुद्ध जयंती असेल, दसऱ्याचे कार्यक्रम असतील, पुण्यतिथीचे कार्यक्रम असतील, वाजत गाजत आपण जयंत्या साजऱ्या करतो. पण नंतरच काय? आंबेडकरवाद हा जयंती आणि पुण्यतिथीच्या कार्यक्रमामध्ये डीजेच्या गाण्यावर आधारलेला आहे का की आधारणार आहे? बाबासाहेब आंबेडकरांचं तत्वज्ञान हा रॅलीमध्ये गाणार आणि दिल के तुकडे हजार हुए, काही इधर गिरे आणि काही उधर गिरे. बेशर्माची आपली हद काय असते माहिती आहे? एक गाणं वाजतो, भीम के लख्त जिगर आधे इधर आणि आधे उधर. त्याही गाण्यावर बेधुंद होऊन नाचणारी आपली मंडळी आहे. हा आंबेडकरवाद तुम्हाला अपेक्षित आहे. ही जी मुलं माझ्या समोर बसलेली आहे, हा उद्याचा येणारा भविष्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये तत्कालीन माझ्या बाबा आजाने जे काम केलेलं आहे, जे तुम्हाला आणि मला आज जे मानाचं स्थान मिळते आहे, हे त्यांच्यामुळे आहे. बेंबीच्या देठापासून क्रांतिकारी जय भीम म्हणाले ना, आता हे काय आंबेडकर जिवंत जिवंत राहणार नाही. त्यासाठी तुम्हाला नवीन लढ्याला आता तयार व्हावं लागेल. आणि त्यासाठी जर खऱ्या अर्थाने तुम्हाला कार्यक्रम करावे असतील तर मी हात जोडून इथल्या असणाऱ्या सर्व लोकांना पाया पडून विनंती करतो, कृपा करून राजकीय नेत्यांना इथं बोलावू नका जाऊ.
हा परमानंद मेश्राम असेल की परमानंद मेश्रामचा बाप असू द्या, बाप जर तुमच्या धगधगत्या ज्वलंत ज्वालेवर स्वतःची राजकीय पोळी शेकायची जर कुणी बघत असेल, याला कमरेमध्ये पहिल्यांदा लाथ मारा, तोपर्यंत खऱ्या अर्थाने तुमचा तो उद्धार होणार नाही, लक्षात घ्या. काळाची गरज आहे मित्र हो. या वैभवशाली परंपरेचा मला आज 7-8 मिनिटाचा का होईना, परंतु भाग्य लाभलं इथं उपस्थित होण्याचं. हे माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं यश आणि सर्वात मोठं आज मला ऑनर मिळालं असं मला वाटतं. बोलेल यानंतर कधीतरी. आदेशाचं मी पालन करणारा कार्यकर्ता आहे. मी एवढंच सांगेन मित्र हो की या क्रांतिकारी भूमीमधून जर तुम्हाला घ्यायचं असेल तर जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहा किंवा आपल्या डोक्यात ठेवा. झोपत असताना 15 मिनिटं विचार करा की तुम्हाला आता या समाजासाठी काय देणं आहे. अत्यंत वाईट वळणावरती आंबेडकरवाद आलेला आहे मित्र. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आता याचा वापर करणं सुरू केलेलं आहे. कोणी धाक दाखवतं, कोणी काहीतरी दाखवतं आणि तुमचा माझा सर्वांचं आयुष्य याच्या धाकामध्येच गेलेलं आहे. आणि म्हणून जर तुम्हाला इतकी निर्णायक भूमिका घ्यायची असेल तर जा, उठा. एक संस्कृतमध्ये म्हटलं जातं, चरैवैति चरैवैति उत्तिष्ठ जाग्रत प्राप्य वरान निबोधत, म्हणजे चालत राहा, चालत राहा, उठा आणि तोपर्यंत चालत राहा जोपर्यंत तुमचे उद्दिष्ट साध्य होत नाही. आंबेडकर वाद या देशामध्ये रुजवणं, माझ्या बाबा आज्यानं जे देणगी म्हणून मला काही दिलेली आहे त्याचं पुनरुज्जीवित करणं किंवा त्याला सांभाळून ठेवून त्याचं पावित्र्य राखून आंबेडकर वादासाठी माझं आयुष्य पुढे खर्ची घालणं हेच माझं अंतिम उद्दिष्ट राहील. या प्रतिज्ञेसहित तुम्ही इथून उठाल आणि पुन्हा तुमच्यामध्ये पुन्हा नव्या जोमानं, नव्या ताकदीनं आंबेडकरवाद जोमानं जिवंत होईल, जिवंत तुम्ही ठेवाल या अपेक्षा ठेवतो आणि सर्वांचा जय भीम घेऊन माझा लांबलेला भाषण संपवतो. धन्यवाद. जय भीम.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.